nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
वारंवार वातावरणातील बदलामुळे अतिवृष्टी आणि नापिकी, दुसरीकडे पिकांना कमी भाव यामुळे पारंपरिक शेती परवडत नसल्याची ओरड नेहमीच केली जाते. मात्र आधुनिक शेती केल्यास शेतीतून आर्थिक उन्नती साधता येते. याचे उत्तम उदाहरण बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी आरमाड येथील युवा शेतकरी गणेश मांटे या युवा शेतकऱ्याने आपले पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलं आणि नोकरीच्या मागे लागून पैसा वेळ व्यर्थ न घालता त्याने आपल्याकडे असलेल्या वडिलोपार्जित 10 एकर शेतीमध्ये पारंपरिक शेतीला फाटा देत फळबाग लागवड केली. या शेतीतच आपल्या कुटुंबासह मेहनत घेऊन त्याने 3 एकर डाळिंब, 2 एकर द्राक्षबाग आणि उर्वरित 5 एकरामध्ये खरबूज टरबूजाची लागवड केली, ज्याच्या माध्यमातून हा तरुण वर्षाकाठी जवळपास 40 लाख रुपये निव्वळ नफा कमवतो आहे. इतर तरुणांनी देखील फळबाग आणि भाजीपाला लागवड करून आधुनिक शेतीच्या माध्यमातून आपली उन्नती साधावी असे आवाहन हा प्रगतशील युवा शेतकरी इतर तरुणांना करत आहे.
रोल.
नमस्कार, मी गणेश शिवदास मांटे, राहणार शिवणी आरमाळ. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी उच्च शिक्षित असूनसुद्धा नोकरीच्या पाठीमागे न वळता आधुनिक शेतीकडे वळलो, कारण की बाबांचा पारंपरिक व्यवसाय हा शेती होता, त्याच्यामुळं मी शेतीकडेच वळलो.
सध्या तुमच्याकडे किती शेती आहे आणि त्या शेतामध्ये किती कशा कशी लागवड केली आहे?
हा, सध्या माझ्याकडे 10 एकर शेती आहे आणि आमच्याकडे 2 एकर द्राक्ष लावलेलं आहे, 3 एकर डाळिंब आहे आणि 5 एकरामध्ये खरबूज टरबूजाचीही शेती केली जाते. आम्ही पारंपरिक शेती करत नाही आणि पूर्ण ही बागायती शेती करतो.
या सर्व एकूण फळबागेपैकी एकरी किती उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे आणि किती निव्वळ नफा मिळत आहे?
हे 2 एकर द्राक्ष आहे. 2 एकर द्राक्षामध्ये कमीत कमी समजा 15 एक लाख रुपयाचं उत्पन्न मला अपेक्षित आहे, कारण की यावर्षी द्राक्षाला रेटही खूप चांगले आहेत. आणि माझ्याकडे 3 एकर डाळिंब आहे. डाळिंबामधूनही 20-25 लाखाचं उत्पन्न 3 एकरामध्ये अपेक्षित आहे मला.
बरं, खरबुजाचा काय यावर्षी भाव आला आणि कशा पद्धतीने उत्पन्न झाला?
मी सुरुवातीच्या टप्प्यात खरबूज हे 30 रुपये किलोने विकले. आता खरबुजाचे रेट थोडे कमी आहेत, 25 रुपये किलो आहेत, पण तरीही खरबुजात एकरी 3 ते 3.5 लाख रुपये राहिले मला.
या सर्व एकूण फळबागेपैकी सर्व जमिनीतून वर्षाकाठी तुम्हाला किती निव्वळ नफा उरतो?
या सर्व जमिनीतून एका वर्षाला मिनिमम मला 40 एक लाख रुपये नफा उरतो. म्हणून मी कोणत्याही नोकरी न करता, कोणत्याही नोकरीच्या मागे न लागता माझ्या वडिलाचा जो पारंपरिक व्यवसाय शेती होता त्याच व्यवसायाला अनुषंगून किंवा त्याच व्यवसायाला धरून मी हा व्यवसाय मान्य केला आहे आणि तोच व्यवसाय करत आहे. आणि मी इतर तरुणांनाही सुद्धा सांगेल की तुम्ही इतर कोणत्याही छोट्या मोठ्या नोकरीच्या नादी न लागता शेती ही जर चांगल्या प्रकारे जर केली तर शेती परवडते. शेती ही आपली माय आहे, ती आपल्याला कधीही ओटी भरून देते. फक्त आपल्याला मेहनत करायची तयारी आपली असली पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.